मच्छा रेनकोट. पाऊस चालू आहे आणि रस्त्याने मस्ती, म्हणजे ह्याला फक्त उड्या. त्याला काय वाटतं की मंगळवारी म्हणजे ह्यांची सुट्टी असेल तर मग आम्ही असं बाहेर येतो ना, म्हणजे एकतर ह्यांचं काम पण नसतं आणि सुट्टी दिवशीच आम्हाला जास्त फिरता येतं. एरवी रुद्रांशला घेऊन मला नाही जाता येते, तर त्याला वाटतं की कुठंतरी एन्जॉय करायला फिरायला चाललो, म्हणून तो रस्त्याने चालताना एवढा एन्जॉय करतो. चल. नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं एकदा आपल्या काही नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता निघालो बाहेर, आत्ता वाजले दुपारचे 1 वाजलाय. तर आज स्कूलमध्ये दिंडीचा कार्यक्रम होता, तो झाला. तर आत्ता निघालो बाहेर, बाहेर थोडंसं काम आहे, तर चला निघूयात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तुझा व्हिडिओ काढायचा ये इकडं. बघा मस्त गंध वगैरे लावलेला आहे. दिंडीत काय काय केलं तू?
सगळं केलं.
काय डान्स केला, फुगडी पण खेळली ना? चला.
आजीसोबत.
कोणासोबत?
आजीसोबत.
हां चला, मम्मीसोबत पण खेळली ना? छान वाटलं ना शाळेमध्ये? अजून काय
बोललं ते.
चला आता बाहेर जाऊया.
ऐकत नाही का ते?
हां.
त्यात बोललं की
माईकमध्ये काय म्हणला तू? काय म्हणून, हां, काय म्हणून दाखवलं? काय म्हणून दाखवलं सांग.
माझा शिवबाग ही शरणार.
नाही, दुसरा अंतरंगातला.
पासाने तुझा मावळ का राहू घरात दार अंतरंग गादे मावेल का नाही घावेल का एक 5-7.
झाला नाश्ता वगैरे करून आता चाललो घरी. बघू रिक्षा पॉईंटला भेटला तर बघू, नाही आली तर भेटला. तरी पण बघूयात. रिक्षा पण लगेच भेटला, पण काढू दे थोडा वेळ. पाऊस नसला की रेनकोट घालायला नको. रेनकोटचं वजन होतं का?
अगं पावसात घालतं, पाऊस नसला नाही घालत.
त्याला रेनकोटचं वजन होतं, त्याला अजिबात रेनकोट आवडत नाही घालायला. नाही ठेवली मी, अडकून ठेवली. सो आज बनवणार आहे मी कढी, दह्याची कढी आणि भाकरी. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूयात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासाठी बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो मी घेतलेलं आहे दही, मी दह्याची कढी बनवणार आहे. शक्यतो ताकाची जास्त बनवत आहेत, पण ताक नसेल तर मग दह्याची बनवायची. तर मी फक्त माझ्या एकटीसाठी बनवणार होते, त्याच्यामुळं अगदी थोडी घेतली, कारण की रुद्रांश पण खात नाही आणि त्याच्या पप्पाला पण अजिबात कढी म्हणजे अशी पद्धतीतली आवडतच नाही. तर म्हटलं चला एकटीपुरती कढी आणि भाकरी बनवूयात, ह्यांच्यासाठी दुसरा स्वयंपाक बनवूयात. तर म्हणजे मला तर कढी खूप आवडती, पण जास्त करून नाही बनवण्यात येत, एकटीला आवडते ना, त्याच्यामुळं मग नाही, दही कधी असेल तरच बनवत असते.
तर मग मी त्याच्यासाठी घेतलेले आहे साहित्य, तर मी ते पण दाखवते, म्हणजे फोडणीसाठी काय काय घेतलेलं आहे. सो आता आपण कढई घेतली, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यात टाकायचे आहे आता आपल्याला जिरे, मोहरी, लसण आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर. म्हणजे कढीपत्ता टाकायचाच, कढीपत्ता टाकला ना आणि मोहरी ही कढीला पाहिजेच, ही जर नसेल तर मग कढी अजिबात नाही चांगली लागत आहे. तर कढीपत्ता थोडंसं सुकलेला होता, तरी म्हटलं कढीपत्ता नसेल तर मग चांगली लागणार नाही ना, त्याच्यामुळे मग कढीपत्ता सुकलेला होता तरी पण टाकलं. आणि जे पीठ आहे ना त्याच्यामध्ये आहे, आता ह्याच्यात मी हिरवी मिरची टाकते. ही मिक्सरला लावायची होती मला, पण मिक्सरच्या भांड्यामध्ये अगोदरच दुसरं वाटण काढून ठेवलेलं होतं, म्हणून म्हटलं जाऊ दे. छोटे छोटे तुकडे करून घेतले आणि लसूण आहे तो बारीक म्हणजे चमच्यानेच असं फक्त प्रेस करून घेतलेला आहे. आणि आता त्याच्यामध्ये टाकलं मी थोडंसं मीठ, हळद आणि कोथिंबीर पण ह्याच्यातच टाकली, कढीमध्येच टाकली. आणि आता ते पीठ आहे ना त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे थोडंसं डाळीचं चमचाभर, एक पोहे खायचा चमचा असतो तो डाळीचं पीठ, दही आणि थोडंसं शेंगदाण्याचा कूट आहे तो टाकलेला आहे. सो आणि ते सगळं मिक्स केलेलं आहे. ते मग मी डायरेक्ट फोडणीमध्ये टाकलं. त्याला आपल्याला वाटतं तेवढं पाणी टाकायचं आणि जर खूप पातळ वाटत असेल तर एक चमचा अजून डाळीचं पीठ टाकलं तरी चालतं, किंवा थोडंसं दही वगैरे असेल किंवा शेंगदाण्याचा कूट असेल थोडंसं जास्त तरी चालतो. पण मला आत्ताही काय करायची होती, शिजवून घ्यायची होती चांगली, तर जास्त पातळ पण नव्हती पाहिजे, जास्त घट्ट पण नव्हती पाहिजे, कारण की मी फक्त एकटीपुरती बनवणार होते. खूप जास्त बनवायची असेल तर मग जास्त बनवली तरी चालते आणि भाकरीसोबत थोडीशी जास्त छान लागते. तर मग एका साईडला मी शेंगदाणे भाजून घेतले होते, शेंगदाण्याचा कूट पण बनवून ठेवायचा होता. तर मग थोडेसे शेंगदाणे आहेत ना, मी शेंगदाण्याचा कूट पण टाकला आहे, तरी पण ते पण थोडेसे टाकले ह्याच्यामध्ये. आणि आत्ता काय करायचं आहे आपल्याला, सगळ्यात महत्त्वाचं, कढी करताना कढी कधीच उकळी फुटून नाही द्यायची. कढी अगोदर आपल्याला फुगवून घ्यायची. फुगवून घेतली तर टेस्टीला पण छान लागते. आणि जर त्याला डायरेक्ट उकळी फुटली ना तर मग त्याचं पाणी पाणी एकीकडे निघतं आणि जो आपण पीठ शेंगदाण्याचं कूट वगैरे आहे ना ते एकीकडे म्हणजे असं वेगळीच दिसती कढी. तर बघू शकता आपल्याला ना मीडियम गॅसच ठेवायचा आहे. फक्त आपल्याला काय करायचं आहे की जोपर्यंत कढी फुगत नाही तोपर्यंत हलवून घ्यायचं एकदम, म्हणजे ती शांतच नाही ठेवायची, तिला सारखं हलवून घ्यायचं एक अशी छान अशी म्हणजे त्याला फुगूस. तर आता बघू शकता कढी किती कमी आहे पण पूर्ण कढई भरून फुगली आहे. तर आता म्हणायचं की आपली कढी म्हणजे शिजली आहे, पण अजून पण आपल्याला ह्याला थोडंसं शिजून द्यायचं आहे, कारण की आपण ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे डाळीचं पीठ वगैरे, तर त्याला शिजायला जरा वेळ लागतो. तर बघू शकता आत्ता मी ह्याला 4 ते 5 मिनटं कमी गॅसवरती छान शिजवून देते आणि मग ही शिजली की मग बनवणार आहे भाकरी. बाजरीची भाकरी मला जास्त आवडते आणि घरामध्ये मीच खाते. रुद्राज कधीतरी मूड असेल तर 1-2 घास खातो आणि ह्याचे पप्पा तर भाकरी खातच नाहीत. तर मग म्हटलं चला कढी तर झालेली आहे, तर आता आपण ना लगेच भाकरी पण करून घेऊयात. एकच भाकरी बनवायची होती एकटीसाठी असल्यामुळे मग मी पीठ पण जास्त नसते आणि ते 1 किंवा 1.5 किलोचं पीठ आणायचं, तेच खूप दिवस जातं. आणि शक्यतो मला म्हणजे मी रोज म्हटलं तर एक भाकरी चपात्या झाल्याच्या नंतर बनवत असते, कारण की मला भाकरी जास्त आवडते त्याच्यामुळे.
आणि मग आता लगेच आपण भाकरी पण बनवून घेऊयात. आणि मेन म्हणजे बाहेर गेलतो, ह्यांची सुट्टी होती, बाहेर पण जरा फिरलो, नाश्ता वगैरे केलता. तर म्हटलं संध्याकाळी काही जास्त स्वयंपाक नव्हता करायचा, तर मग हे म्हटलं की मला काही जास्त भूक नाही, मग ह्यांना वरण भात लावला आणि मग म्हटलं चला आपल्याला कढी आणि भाकरी बनवूयात. मला कढी म्हणजे फक्त दही उरलं होतं म्हणून कढी बनवायची होती. मग कढी बनवल्या तर भाकरी तर लागणारच, म्हणून मग म्हटलं भातापेक्षा आणि भाकरीसोबत छान लागते, म्हणून मग म्हटलं भाकर पण करून घेऊयात. आणि एकच बनवायची होती म्हणून थोडंसं पीठ जास्त झालं, उंडा थोडासा जास्त झाला म्हणून थोडीशी मोठी होती भाकरी, कारण की एकच करायची. मग म्हटलं की अजून थोडंसं पीठ ठेवून अजून दुसरी कुठं करणार ना, त्याच्यामुळं मग थोडीशी <laughs> मोठी लाटली, नाहीतर मग मी एरवी बारकी लाटत असते. चपाती तर एकदम पातळ असते, पण भाकरी थोडीशी जाड करते, कारण की थोडीशी जाड केली ना तर फुगती, नाहीतर मग फुगत नाही भाकरी, अशी वेगळीच राहते ती पातळ केली की. आणि चपाती कशी पातळ केली तरी एकदम मस्त छान फुगती, पण भाकरी नाही फुगत आहे. तर मग लगेच आता भाकरी टाकली की त्याला थोडंसं पाणी वगैरे लावून घेतलं आणि मग लगेच म्हटलं चला पलटून घेऊयात. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ, ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि आजचा सगळ्यातला मेन व्हिडिओ हा म्हणजे व्हिडिओ शूट केलेला आहे, फक्त एडिटिंग राहिला आहे, तर आहे तो रुद्रांच्या स्कूलमधला दिंडीचा व्हिडिओ. म्हणजे आजच होती दिंडी, आजच आम्ही बाहेर गेलतो, पण हा व्हिडिओ थोडासा छोटा होता आणि ह्याला एडिटिंगला जास्त वेळ नव्हता, म्हणून मी सगळ्यात अगोदर हा व्हिडिओ एडिटिंग करते. आणि तो आहे तो अजून मॅडमकडे आहे, मॅडमने काही पाठवला नाही, थोडाफार मोबाईलमध्ये आहे, तर मला वाटतं त्याला 2-3 दिवस वेळ लागेल, तो पण लवकरच टाकणार आहे. आणि तो व्हिडिओ एकदम मस्त, सगळ्यातला सगळ्यातला भारी व्हिडिओ असेल आत्तापर्यंत चॅनलवरचा, तर तो पण तुम्हाला व्हिडिओ भेटेल आणि हा पण बघताय. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला ना इथून पुढचे पण सगळे व्हिडिओ भेटतील आणि आत्ताचा पण बघताय तो पण, म्हणजे इथून पुढे मी कधी पण व्हिडिओ अपलोड केला ना तर सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.